काय सांगाल, शरद पवारांची कोल्हापुरात सभा, काल शरद पवारांचं स्टेटमेंट की राष्ट्रवादी फुटलेलीच नाहीये, कसं पाहता याकडे? कारण आपण पाहिलं की राष्ट्रवादीला सोबत घेतल्यानंतर खरं तर तुम्ही नाराजी व्यक्त केली अजितदादांच्या भूमिकेवर, आणि तेच शरद पवार आता अजितदादांचं म्हणतात की पक्षच फुटलेला नाही.
मला वाटतं जास्त लक्ष दिलं नाही पाहिजे आपण, हँग होऊन जाईल सगळा महाराष्ट्र. त्याच्यावर राष्ट्रवादीच्या आताच्या खेळी सगळं जर पाहिलं तर फक्त डोकं फुटूनही राजकीय लोकांच्या किंवा कार्यकर्त्यांचं एवढंच सांगणार आहे, दुसरं काय. एका इकडे म्हणतात ते फूट नाही, दुसरीकडे नोटीस देतं. तर हा सगळा मोठा खेळ आहे, मोठा गेम असू शकतं, डायरेक्ट ऑलिम्पिकच असेल.
पण.
हाय, मला वाटतं आता ते म्हणतं, मी मागे पण म्हटलं होतं का शरद पवारजी जे म्हणतात ते करत नाही, ते बोलतात ते कधीच त्यांनी कसं केलेलं दिसत नाही. अनेक गोष्टी आहे बऱ्याच, मला वाटते याच्यासाठी एक संशोधनच टीम बसवली पाहिजे. हे तर स्पष्ट आहे का अजितदादाला ज्या पद्धतीनं बाहेर निघाल्यानंतर आत्ता जी राष्ट्रवादीचा दोनही गटाचा जो काही चित्र दिसतं ते अतिशय व्यवस्थित समोर जाण्याचं, कुठेही शिवसेनेमध्ये जसं झालं तसं तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला माहीत असेल का शिंदेसाहेब जेव्हा बाहेर निघाले तेव्हा दोनही गटं किती रस्त्यावर येऊन लढत होते. आणि हा म्हणजे एकदम ते कसं आहे का गावातला भांडणाऱ्या वर्ग म्हणजे शिवसेना आणि शिंदेसाहेबांचा गट फुटला होता तसं होतं. हे दोन उद्योगपत्याची भांडणं झालं ना काहीच माहीत नाही पडत, तसं यांचं सध्या चालू आहे. त्यांना आता काय पवार आज दोन तीन आहे त्यांनी मला वाटतं रस्ते पाहून ठेवले असेल. एकतर आघाडीत राहून पवारसाहेब लढन, युतीत राहून अजितदादा लढेल आणि मग दोनही नदीचा संगम होऊन पुन्हा एक आपलाच सागर तयार करू शकतात, होऊ शकते.